बिंदुताई तूप तर संपलं मग, मग आता पराठा इले काय लावा? यायले तर बिना तुपाचे पराठे काही जमत नाही, हजमच होत नाही, गयाच्या खालताच उतरत नाही यायच्या बिना तुपाचे पराठे. आता काय लावावं? आता तेल, तेल लावा का? तेल लावू काय? तेल नाही ललिता, तेल नको लावू बापा, कोरड्या बनव पण तेल नको लावू. तूप नाही तर ठीक आहे, नको नाही तर नाही, घेऊन येऊ, पण तेल नको लावू बापा. तशाच कोरड्या पोळ्या दे आज नाश्त्यामध्ये यायले. काय होते एखाद दिवशी नाही तुपाच्या खाल्ल्या तर बोंबलतेत ना मग जोरा जोरानं, तूप काऊन नाही लावलं, तूप काऊन नाही लावलं. डालडा देऊ का लावून? डालडा लावून देतो, नाही तर मग असे करतो. डालडा आहे काय तर? नाही, डालडा तर नाही. हाय नाही तर मग लावतो कुठून? डालडा लावू काय म्हणतो? हा काय कोणता डालडा लावतो तू? नाही म्हणलं आपल्या दुकानातून घेऊन येतो म्हणलं एक पाकिट डालड्याचं, लावतो म्हणलं. मग डालड्याचं पाकिट आणल्यापेक्षा तुपाचा डब्बा घेऊन ये ना. नाही नाही बिंदुताई, ते बजेट, आपलं बजेट खराब होऊन जाईल ना मग दुकानचं. दुकानच्या वस्तू घरात खाऊ तर दुकानचं दुकानवर राहू द्या, घरातलं घरात. हे डालड्याचं चला 10-20 रुपयाचं घेऊन आली असती मी, तूप नाही. अमाय हो गड्या, दुकानातलं सामान घरी खाणं परवडणार नाही, मग आपला पैसाच नाही दिसणार. मग काय करतं मग? थांब आत्या बाईले म्हणतो तुपाले पैसे द्या म्हणतो, तूप घेऊ आले नाही तेलेच म्हणतो तूप आणजा, है ना, तेलेच सांगतो नाही काय? हो घरात जे बी संपलं ना आत्या बाईले सांगायचं, आपल्या किराणा दुकानवरून नाही आणायचं. बिंदुताई आता ये लक्षात ठेवा, तुम्ही कधी बी आपल्या दुकानातून काही आणायचं नाही घरी आपल्या घरच्यासाठी. हो बरोबर आहे. आत्याबाई काय हो बिंदू, काय झालं? काऊन दोघी जणी बडबड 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 करून राहिल्या? हो आत्याबाई, ते तूप तूप संपलं घरचं, तर घेऊन ये जा म्हणतो. हो आत्याबाई, आता पुरत तूप संपलं, काहीच नाही आहे, एक चमचाही नाही आहे, तर घेऊन ये जा बरं. हां बापा, 1 किलो तूप आणलं होतं ना म्या किराण्यामध्ये, 1 किलोचा डब्बा आणला होता ना, 15 दिवसातच संपवलं काय बापा? काय तूप टाकता हो, तूप टाकल्या पोळीवर का तुपातच तळल्या बापा, काय केले? हं तर 2-2 किलो लागन काय बापा महिन्याचं? 2-2 किलो तूप आणाव काय? काय पडन ते, किती महाग पडन ते? जरासा हात खेचून चालत जा, जरासं कटोती करत जा, जरासं एकदम ढिला नको करत जा. हे पहा आत्याबाई, मला काही तूप खावाची सवय नाही ना, बिंदू ताईले तुमच्या पोराईलेच आहे तूप खावाची सवय, तेलेच पाहिजे, तेलेच पाहिजे. एका पोळीवर 2-2 चमचे 3-3 चमचे तूप तूप टाकायला लावते आणि खाते. मग आता तेले मना करा. हे पहा सांगतो तुम्हाला, मी महिन्याचं 1 किलो तूप आणलं होतं, आता मी तूप आणणार नाही. तशाच कोरड्या पोळ्या द्या त्याले, खातील ते. मानते 2-2 चमचे तर ते मागतात का 2 चमचे टाका ना 1 चमचा टाका, त्याले तर फक्त तूप लावून पोळ्या पाहिजे. टाकणं तर तुमच्या हाती आहे. दिसते घर घर दिसते घरामध्ये, तर टाकताच टाकता, ओतताच ओतता. आता आता बाई बिंदुताई बी तूप खाते, त्याला तर जरुरीच आहे. आता मला माही डिलिव्हरी झाली तर मलाही जरुरीच आहे, तर घरामध्ये तूप जास्त लागणच आता. मग आता हे बोमलतीन तर मग तूप काऊन नाही लावलं पोईले, तूप काऊन नाही लावलं पोईले, वरणावर तूप पाहिजे त्याले, खिचडीमध्ये तूप पाहिजे त्याले. आता घेऊन ये जा तुम्ही तूप घेऊन ये जा किलोभर. तुम्ही काय करा, म्या महिन्याचं किलोभर तूप आणलं होतं, आता मी तूप आणणार नाही, तेल लावून द्या.
बिंदुताई कसं हो, हे बुढी तर तूप नाही आणून म्हणते. आता आता काय नाही म्हणते तर राहू दे, आता काय जबरदस्ती करा. आपल्याला म्हणते लय मोठं तूप टाकते आणि त्याच तर मामाजीच्या पोयामध्ये किती मोठं तूप टाकते, अशा पोया अशा झरते, अशा पोया उचला ना तू तूप थेंब थेंब सांडते, एवढं तूप टाकते त्या मामाजीच्या पोळीले लावते, वरणात टाकते आणि आपल्याला म्हणते कमी वापर ना, त्याच वापरते लागन तर लय मोठं. हा राहू दे बाबा, थकली मी, चल मी चालली मी दुकानवर, पाय तू. बुढी नाही हात झटकले आणि जाऊ नाही हात झटकले. आता मलेच काहीतरी करा लागन, बिना तुपाचं तर यायले चालणार नाही, कोणालाच नाही चालत बिना तुपाचं. आता मलेच काहीतरी करा लागन. काही घरी तर बनवता येते गड्या तूप, लय लोक तर घरीच बनवतात, ते दुकानातलं तरी मिक्स राहते, भेसळ राहते सगळं, घरचं तर असली राहील, पण कसं बनवते ते मला माहित नाही, आजवरी बनवलं नाही बापा. येईले विचारू काय गड्या, बुडीले विचारायला जाईन तर ऊन उत्तर देईन मला. आणि ते मोठी तर गेली दुकानावर, ते लाईनी गेली दुकानात, यायलेच विचारते, यायले माहीत असेल कदाचित, याची माय बनवत असेल कधी तर. अहो काय करून राहिले व, आज काम नाही वाटते आज तुम्हाला?
आहे ना काम, काऊन नाही, काम तर राहतेच. देणं नाश्ता देणं, जातो मग.
हो नाश्ता देतो, पण हे पा तूप नाही बा आज, तर बिना तुपाचे पराठे चालन तुम्हाला? चालन तर सांगा, देतो बनवून.
आजपर्यंत ललिता तुले माहित असन, आजपर्यंत मी बिना तुपाचे पराठे खाल्ले काय? तर आज मला विचारून राहिली चालन काय म्हणून.
तर मग राहू द्या, बिना तुपाचे पराठे नाही खात तर मग तेल लावून देऊ काय?
तेल तेल चारतं का ते? ते तेल कोलेस्ट्रॉल वाढते त्या तेलानं. ते तेल गिल नको, तेल नको लावू, जाऊ दे, बनवूच नको, नाही तर मग नाही आहे तूप तर राहू दे, उपाशीच जातो.
हो तर मग काही दुसरं बनवतो, काही काय म्हणते पोहा की?
पोहा नाही जमत मले. आता बनवणार काही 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 बनवलं नाही का तर मग ते दादानं बाबानं राकेशनं काय खाल्लं तर?
नाही अजून कोणच तर नाश्ता नाही केला. आता तूपच संपलं तर तुम्हाला बिना तुपाचे पराठे चालत नाही, दुसरा नाश्ता कोणता चालत नाही. तर त्याच्यानं मग भाऊजीला विचारलं पोहा बनवू का, तर ते म्हणते बनव, तर तुम्हाला देऊन देतो म्हणतो पोहाच.
मी नाही खात बा पोहा, तूप नाही तर मग आणलं नाही का इकत? आईले सांग ना, आणून घे नाही इकत.
<laughs> आईले सांगितलं होतं आता बाई, म्हटलं तूप संपलं आण जा, मी नाही आणत म्हणे, आता खा बिना तुपाचं.
काऊन काऊन नाही आणत म्हणते आई, तू काऊन नाही आणत म्हणते? आजवरीत आईनं असं नाही केलं, तूप आपल्या घरी पडलंच राहते.
नाही पा आता मी खातो, बिंदुताई खाते, तू आणि तुम्ही सगळे, तर 1 किलो आणलं होतं काय, तर 15 दिवस झाले, तर 15 दिवसातच संपलं. तर आता बाई म्हणते तुमच्या म्हणते का 15 दिवसातच 1 किलो कसं संपला, म्हणून मी आणत नाही, तर महिना झाल्यावरच आणून, असं त्याचं म्हणणं आहे.
मग व्यवस्थित वापरायचं ना तुम्ही, व्यवस्थित वापरायचं. 1 किलो बरोबर काय आईचं, 1 किलो तूप तुम्ही 15 दिवसात संपवलं, कमाल आहे ना मग तुमची.
आमची कमाल, कमाल आमची नाही, कमाल तुमची आहे, तुम्हाला तर पाहिजे तूप खावाले. 1 चम्मच टाकलं तर म्हणतात 2 चम्मच टाक, एवढूसच काऊन टाकलं, तेवढूसच काऊन टाकलं, मग आम्ही काय करा, टाकतो ठेवतो ढिला हात.
आता काय करतो मग, आता काय 15 दिवस बिना तुपाचं?
नाही, बिना तुपाचं मी तुम्हाला चारणच नाही. आता बाई म्हणते ना नाही आणत, तर मी काय विचार केला का मी घरीच बनवतो तूप. लय बाया घरीच बनवते तूप आणि घरचं तूप अस्सल तूप राहील तर. पण मला बनवता नाही येत, कसं बनवते तर तुम्हाला माहीत आहे काय? तुम्हाला माहीत असेल तर सांगा ना मला, मी बनवून घरी.
माय काम होय का बा ते तूप बनवणं? मला काय लय येईन ते तूप, मला नाही माहीत बा कसं बनवतेत काय बनवतेत. तर म्या कधी बनवलं नाही, आईनं कधी बनवलं नाही, म्या पाहिलं नाही, तर मला काय माहीत.
मग कसं करू हो? तुमच्या आईला बी नाही येत काय बनवता?
कधी पाहिलं नाही बा आईले घरी तूप बनवताना.
मग आता व म्हणलं घरी बनवून गड्या, म्हटलं काय कसं कसं बनते तर कायच्यानं बनते पण तूप घरी बनवतात ना लोक, आता कायच्यानं बनते तूप?
तर माहीत नाही बा मला काय न बनते तर, कोणत्या तेलानं बनते तर मला नाही माहीत.
हो, कोणत्या तरी तेलानं बनवत असन तूप, असं काही तेल राहत असन आणि त्याला काहीतरी करत असन, त्यांना बनवत असन, नाही माहीत नाही बा एवढं.
मोबाईल आहे ना तुझ्यापाशी बैता तोंडे, मोबाईल आहे ना, मोबाईल काढ, यूट्यूब खोल आणि त्याच्यामध्ये लिहू तूप बनवाची रेसिपी असं लिहू, बरोबर व्हिडिओ येते पाहून घे आणि तसं तसं बनवतो मग.
हा अरे हो गड्या, मोबाईलवर पाहतो त्याची रेसिपी आणि मग बनवतोच, घरीच बनवतो मस्त तूप नाही. आणि मग तुमच्या आईले देतच नाही मी घरी बनवलेला तूप. माय. <laughs> दुधापासून तूप बनवते. मी म्हणलं का कोणत्या तेलापासून बनवत असेल बापा. <laughs> दुधापासून तूप, दूध कसं आणि मग ते तेल कसं निघते त्याच्यातून पाहतो. काऊन वा ललिता, काय झालं व? काऊन आता हेच काम आहे का तुले, मोबाईल पाहून हसणं खिदळणं? हा झालं काय? गेला काय ते दुकानचं भूत गेलं काय डोक्यातून? नाही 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 ना आता बाई, <laughs> आता दुकानचं भूत माझ्या डोक्यातून नाही जाणार आणि मी काही खिदळून नाही राहिली. हे पानं आता बाई, हे पानं. काय व काय पाहायला लावतो मला, हे पानं हे पानं. आता बाई तुम्हाला माहीत आहे तूप काय ना बनते तर, कायच्या पासून बनते आणि कसं कसं बनते तर माहीत आहे तुम्हाला? तूप कसं बनते तर? हो माहीत आहे मला. काऊन तुला नाही माहीत काय? मला बी माहीत आहे, मला बी माहीत आहे ना. हो तर मग एवढं काय तर नवल आलं तुले, तुला माहीत आहे तर? हा तर काय कोणती रहस्याची गोष्ट तुला माहीत झाली? साऱ्या लोकांना माहीत ना, तुला माहीत एवढी 9 वाजून राहिली. तर दुधापासून तूप बनते, दुधाची साय जमा करायला लागते आणि मग तिले पहिले घोटा लागते, मग मिक्सरमधून काढा लागते, मग तिले मोकळं करा लागते. बापा लय झंझट आहे ते तूप बनवायची हट, म्हणून मी बनवत नाही, नाही तर मला येते माहीत आहे मला कसं कसं बनवते तूप तर. अमाय बाई आता बाई तुम्हाला माहीत आहे तूप कसं बनवते तरी तुम्ही बनवत नाही काय? हा घरीच बनवून ना घरचं मस्त तूप स्पेशल असं मस्त अस्सल तूप खावं. कोण बनवत बसन, किती वेळ लागते, किती टाइम लागते त्या तुपामध्ये बापा. हा त्या गॅसपाशी उभं राहावं लागते 3-3 घंटे. हट मग मग नाही बनवत मी. मी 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 बनवून आते बाई, आता मी बनवून. आपण दुधाची साय तशीच फेकून देतो रोज, तशीच फेकून देतो. आता मी जमा करन, पण जमा किती दिवस करून आते बाई, कोणाच्या इथं भेटणार नाही काय एवढं मोठी साय दुधाची? आता एवढं मोठं साय कुठून आणू मी दुधाची? पहा ना तुम्ही आजूबाजून कोणाच्या घरी असन तर दुधाची साय आणा ना, मी बनवतो ना मग.
नाही हो बापा, ते नाही जमत मान. मी का दुधाची साय मागायला जाऊ लोकांच्या घरी? नाही नाही, आपल्याच घरी जमा कर आणि जमा होईल तेव्हा बनवून घेतो. किती टाइम लागन आता बाई ते दुधाची साय जमा करायला किती टाइम लागन? त्याच्यापेक्षा पाहा तुम्ही लागन तर पैसे देऊन दे जा, पैसे देऊन दे जा, पण आणा तुम्ही. पाहतो पाहतो असं कोणाच्या घरी तर पाहतो. चला तर मस्त तूप बनवतो घरीच आणि मस्त असली तूप खातो, चारतो सगळे येले मस्त. दुधाची साय आहे का हो तुमच्या घरी? द्या बरं असन तर. खायले हो समोता बाई, खायले पाहिजे तुपाची साय. आजपर्यंत तर नाही मागितली बापा तुम्ही तुपाची साय, खायले पाहिजे तुम्हाला. मला नाही पाहिजे हो बाई, मा सुनीनं सांगितलं बापा, पहा त्या बाई म्हणे कुठं भेटन दुधाची साय तर लागन तर तुम्हाला पैसे देऊन दे तुम्ही. हो किती रुपये लागते तेवढे मागा आणि पैसे घेऊन घ्या आणि द्या बरं असन तर तुपाची, हे तुपाची म्हणतो अतमाय दुधाची साय तुम्ही जमा करत असता ना, तुम्ही बनवत असता ना तूप, तर द्या ना असन तर पुढच्या वेळेनं तुम्ही बनवून घे जा. आम्हाला राहिली असती तर दिली असती बापा, कालच मी तूप बनवली. हा काय एवढी मोठी झाली होती बापा जमा, लय मोठी झाली होती जमा, कालच मी तूप बनवून घेतली. आता कालच आले असते तर मी तुम्हाला देऊन दिलं असतं. माझ्या घरी पहिलेच तूप होतं आणि दुधाची साय लय होती, लय जमा झाली होती, म्हणून मी अजून बनवून घेतलं कालच. तर 1-1.5 किलो माझ्या घरी तूप झालं. तूप पाहिजे असेल तर तूप देतो. नाही तूप तूप राहू द्या, तूप नको पाहिजे, तूप नाही पाहिजे, तूप राहू द्या, दुधाची सायच पाहिजे होती बापा. नाही म्हणतात आता काय करा, राहू द्या. नाही तुम्ही काल आले असत्या का मी दिलं असतं. हो मी पुढच्या वेळी पुढच्या महिन्याला बनवून घेतली असती, पण आता तुम्ही आज आले आता मग बनवून घेतली मी. काही हरकत नाही, चालेल. त्या त्या तिकडे सुमनच्या घरी विचारा बरं, ते बी बनवत असते ना तूप, ते बी जमा करते, सांग बा मला एक वेळा बनवत असतो म्हणे मी, साय जमा करत असतो म्हणे, सांगे बा, विचारा बरं तिले, असं तिच्या घरी तर घेऊन जा. पाहतो बा, विचारून पाहतो. काम होतं बापा एक. हा बोला ना, बोला समोता बाई, काय काम होतं बापा? मला सांगा काय काम पडलं बापा तुम्हाला? ता पाय बाई, काम असं होतं मले, तू दुधाची साय ठेवत असतं ना, जमा करतो ना तू दुधाची साय? हो मी करत असतो बा, रोजची दुधाची साय मी फेकतच नाही, मी फेकत नाही, मी वाया नाही धाडत, मी जमा करतो आणि मग लय मोठी अशी जमा झाली गणभर मस्त तूप बनवून घेतो त्याचं. हो मी फेकत नाही काय, मी काहीच नाही फेकत. तर आता हाय काय तर असं तर दे ना, पैसे घेऊन घेतो लागन तर. दुधाची साय कायले पाहिजे हो समोता बाई तुम्हाला? कायले आज पोरी तर नाही मागल्या तुम्ही. मी नाही मागली आजवरी, पण सुनाईच्या काळामध्ये मागा लागते बापा. तर मासुनीनं धाडलं मले, आणा आत्याबाई म्हणे कोणाच्या घरून असन तर लागन तर पैसे देऊन द्याजा म्हणे, दुधाची साय आणा म्हणे तपेला भरून. आता आपण जमा करू तर लय टाईम लागन म्हणे, कोणाच्या घरी जमली जमली असन तर घेऊन या म्हणे, मी तूप बनवतो म्हणे. आता दुकानचं नाही खाऊ म्हणे आपण, असली घरचं बनलेलं खाऊ म्हणे, तर म्हणून दे ना असन तर. तू लागन तर पुढच्या महिन्याला बनवून घेजो, अजून बनवून घेजो, आताची मला देऊन दे. नाही बाई समोता बाई, मलाच बनवायचं आहे तूप, माझ्या घरचं बी तूप संपलं ना, आता आजच विचार केली मी, आजच बनवून घेतो म्हणलं तूप. आता आता बनवले घेतलंच होतं मी, आता मीच तूप बनवून राहिली, लागन तर तूप घेऊन जातो तुम्हापासून थोडंसं वाटीक भर, पण दुधाची साय राहू दे बा, मलेच मला बनवायचं आहे तूप.
आता तू पुढच्या महिन्याला बनवून घेजो, आता तर देऊन दे मले. मा घरी काय समोर बाई, मा घरी बिना तुपाचं चालत नाही. हां, त्याले पराठ्याले तूप पाहिजे, वरणात तूप पाहिजे, खिचडीत तूप पाहिजे. आता अजून आता मस्त आंब्याचा रस गीस राहते, तर आंब्याचा रस आले. आता गुढीपाडवा आहे, मंगळवारचा गुढीपाडवा आहे, तर आंब्याचा रस गीस राहीन तेव्हा तुपाची गरज पडन. मा घरी तूप नाही आणि मी साय तुले देऊन देऊ काय? नाही बाबा, मलेच बनवते, मीच बनवतो. लागन तर पुढच्या महिन्याचं घेऊन घेत होतो. अजून मी जमा करन, मी रोजच जमा करतो, मी साय फेकतच नाही, मी जमा करतो. तू पुढच्या वेळनं घेऊन घेतो, पण ह्या वेळनं मला बनवू दे बा. ठीक आहे बा, बनवू मग, बनव तोच बनव. चल मी पाय तू म्हणतो मा सोनीले घरीच जमा करतो. हो तोपर्यंत कर ना, तोही जमा कर, मी जमा करतो, मग एकखट्टे झालं का मग लय मोठं बनवून घेतो एकखट्टे. आता वरी तू तर दुकानचंच खाल्ली, आता आता अजून थोडे दिवस दुकानचं खाऊन घे. कधी तर नाही बनवली तू ना तूप. हो बापा, मला गाडं किचकट काम वाटते ते, हे करा ते करा, तिथं घंटाभर उभं राहा, माना नाही होत. सून म्हणते म्हणून करतो म्हणते तर कर बाबा, तिचा पादडा निघन तेव्हा ते म्हणून मी नाही बनवत. माई सून तूप बनवते का नाही बनवत, कशी बनवते, काय करते, उद्याच्या भागात पाहू. आता आता साय तर भेटली नाही, आता ते काय करते, कसं बनवते तूप, तर पाहू उद्याच्या भागामध्ये.